माल आहे ना 23 तारखेपासून काढायला सुरुवात करायची.
हा. बर बर.
तर मग पुण्यालाच आणतो मी.
चालेल चालेल, काही अडचण नाही, या घेऊन.
हा, तेच म्हटलं फोन करावा दुपारी.
हा.
3 दिवस नेला आम्ही तिकडं नाशिकला.
बर बर बर.
सलग 3 दिवस नेला तर चांगलं झालं बुवा. एक दीड दीड दोन दीड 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 2 लाख रुपये फायदा झाला म्हणायचं.
चांगलं झालं ना? 1.5-2 लाख रुपये किती दिवसात फायदा झाला एका गाडी काठी माग 3 दिवसातला?
3 दिवसातला. कारण आहे ना काय झालं, मित्रांनी काय केलं, 5 टन माल जागेवर दिला 145 रुपयांनी.
बर बर.
त्याच्यात अशी खळखळ झाली का त्यांनी रिजेक्शन लय काढलं.
बर
मग त्यांनी तो बंद केला.
बर
आणि मग त्याला म्हटलं आपण डायरेक्ट केडी चौधरीला जाऊ घेऊन म्हणलं. मग आम्ही परवा काल आणि आज गेलो होतो.
बर बर बर.
तर मग आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटले इथं जाग्यावर. 6 टनाचे जेवढे पैसे भेटले तेवढे आम्हाला इथं 5 टनाचे भेटले.
जाग्यावरती किती टनाचे किती भेटले?
6 टनाचे जेवढे भेटले का जागेवर तेवढे इथं 5 टन.
6, म्हणजे 1 टन फायद्यात ठरला, 1 टन फायद्यात ठरला.
हा, 100% पार 100%.
हा. अच्छा. आरोटे, एक लक्षात घ्या की आज जी पोटतिडकीने मी सांगतोय ना की जाग्यावरती चांगला असेल तर नक्की द्या, पण जाग्यावरती तोटा असेल तर मार्केट तपासा.
हा हा हा. काय झालंय, आज व्यापारी माझं 151 रुपयांनी मागत होते.
आज 1 टन. हा. बर बर बर.
आपल्या मालाची साईज आहे ना 100 पासून तर 300 पर्यंत आहे.
बर बर.
लय नाहीये, मापात साईज आहे पण एकसारखा माल आणि शायनिंग लई आहे.
बर बर बर.
तर मग मी असा निर्णय घेतला का म्हणलं मार्केटच करू बुवा.
अहो, आपल्याला आपला माल आहे, मालक आपण आहे, जे आपल्याला ठरवायचे ते आपण करायचे.
हा हा हा, बरोबर ना.
भले आपला लॉस होतोय का फायदा होतोय आपण
नाही नाही
पाहिल्याशिवाय कळणार नाही ना.
नाही, लॉस तर 100% नाही हो.
हा.
लॉस 100% होणार नाही एवढी मला गॅरंटी.
आता मला आरोटे सांगा, तुम्ही पहिल्या दिवशी तुमच्या गाववाल्यांच्या बरोबर तिथं नाशिकला आला होता, नुसतं मार्केट पाहायला आला होता आणि तुम्ही गुपचूप सगळं ऐकत होता.
हा हा, बरोबर आहे.
मी म्हणलं नेमकं तुमचं काय आहे, तर तुम्ही म्हणले मी आज काहीच नाही आणलेलं, मी फक्त आज मार्केट पाहायला आलेलो आहे.
हा हा, बरोबर बरोबर आहे.
मला सांगा, तुम्ही मोकळा आलेला तुमचा फायदा झाला का तोटा झाला अभ्यास करायला आले?
हा, नाही ना, फायदा झाला.
बरोबर. आज 1.5 लाखाचा फायदा झाला तुमच्या नुसत्या पुणे मार्केट आहे नाशिक मार्केटला गेलाय.
100% फायदा. हा हा हा
हा. आणि बघा, तुम्हाला पैसे वाढवायचे ना पुण्याला, तर तिथं तुम्हाला काही दिवसाचा पिरियड पेमेंटसाठी दिलेला आहे आणि इकडे तुम्हाला आजची आज पेमेंट दिलेलं आहे.
हा हा हा, बरोबर.
मी लोकांना हेच सांगतो, तुम्हाला रोख पैसे पाहिजे आमच्या जिंदापूरला जा, आमच्या नाशिकला जा, पण पुण्यासाठी आम्ही जी तारीख देतोय, तुम्हाला पैशाची अडचण असेल तर ह्या दोन्ही मार्केट आहेत, पण सगळ्या सिस्टीम चालवायच्यात आणि तुमचे 10-10, 20-20 रुपये किलोला वाढवायच्यात, व्यापाऱ्यांना पण साईड द्यायच्यात, व्यापाऱ्यांकडनं पैसे देशात माल गोळा पाठवून गोळा करायच्यात.
हा हा, बरोबर. हा हा हा, बरोबर. हा हा, बरोबर. हा,
हे सोपं गणित नाही.
बरोबर आहे.
तुमचे आज लाखो रुपये वाढतायत.
हा, बरोबर.
हा, हे कुठंतरी चित्र बदलायचं असेल ना तर शेतकऱ्यांनी आता कुठंतरी बदललं पाहिजे, मार्केटिंगचा कुठंतरी फायदा करून घेतला पाहिजे.
हं. नाही नाही, थांबलं भाई. हे व्यापारी काय करतात, हा लगेच म्हणे मार्केट रिवर्स झाला आज 20 रुपयांनी 10 रुपयांनी विचकून देते तो.
मग आता तुम्ही आज बी मार्केटला होता, 3 दिवस मार्केटला नाशिकला आहे. आता ठीक आहे, तुम्ही उद्या पुण्याला याल, पुण्याचा अनुभव घ्याल, तुम्हाला जिथं पटेल तिथं तुम्ही टाका.
हा. हम्म.
मी म्हणत नाही तिन्ही दुकानं आपलीच आहेत, पण तुम्हाला मंदी दिसली कुठं?
हा, बरोबर. नाही ना वाटत बुवा.
मग वाटत नाही तर ही मंदी आली कुठून?
तेच मला काही कळत नाही. इथं व्यापारी म्हणणार आज 20 रुपयांनी कमी झाले, आज रिवर्स आहे मार्केट, आमच्या इकडे रिवर्स आहे.
हा,
म्हणलं आता आहे ना डायरेक्ट आता 23 तारखेपासून चालू करून देऊ.
बिंदास चालू करा, विरळ दुरळ चालू करा. तुम्हाला नवरात्रीचा बी फायदा होणार आहे.
हम्म.
नवरात्री तर अजून कडाडणार आहे, म्हणजे नवरात्रीच्या अगोदर 5-7 दिवस.
हा. नाव कधीपासून काढणार तुमच्या अंदाजे?
आता तुम्ही जे काढायचे ते 2-3 दिवस चालू ठेवा, नंतर तुम्ही 20 तारखेच्या पुढे अजून जोर लावा 1-2 तारखेपर्यंत.
हा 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 हा.
दुसऱ्या माळ्यापर्यंत फक्त माल येऊ द्या, दुसऱ्या तिसऱ्या जास्तीत जास्त.
आपण हा पहिल्या नवरात्राच्या पहिल्या दिवशी संपू टाकू.
हा, नवरात्रीच्या पहिल्या दिवसापर्यंत एंड करून टाका तुमचा माल.
हा.
हम्म.
ते आणली तरी होईल.
हा,
रोज एक गाडी
आणा, किती आणा, आपला कोटा भरपूर मोठा आहे.
कप.
आणि तुम्ही एक पाहिलं असेल, नाशिकला पण गर्दी आहे गिरायकांची, उभं राहायला जागा नाही.
हम्म. हा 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 आहे ना.
पुण्यातही तीच परिस्थिती आहे आणि इंदापूरमध्ये तीच परिस्थिती आहे.
हा हा.
आणि मला ह्याचा एक फायदा असा होतोय की आपलं राजस्थानला मार्केट असल्यामुळं, गुजरातला मार्केट असल्यामुळं की महाराष्ट्रातली सगळ्यांना माहिती आहे की 12 महिन्याचा रतीब आहे, त्यामुळे आपल्यापासून हालत नाहीत व्यापारी,
हम्म. हा. बरोबर आहे.
आणि त्याचा फायदा तुम्हाला होतोय.
हा बरोबर आहे.
तुम्ही पुण्यात झाला आणि दुसरीकडे टाकला तरी 20-20 रुपयाचा फरक आहे.
मग तो मित्र एवढा खुश झाला, तो म्हणे आता इथून पुढे आपल्याला जागा मालच द्यायचा नाही म्हणे, इथं तिथं सोय व्यवस्थित आहे ना हो.
हा, <laughs> सगळी सोय, घरच्यागत सोय.
सगळी सुविधा आहे तुमच्या मार्केटला गेलं पाहायचंच नाही मालकानी काही, सगळं गाडी लावून दिली का मोकळा झाला माणूस.
काही नाही, तुम्ही मालक आहे, मालकासारखंच वागायचं, आम्हाला सारखं नाही वागायचं मार्केटमध्ये आल्यावर.
हा. बरोबर आहे.
हा, आणि हे कसं, हो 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 हो, हे कसं, हा, हे चित्र आता तुमच्या लक्षात यायला लागलं की आपला फायदा का तोटा.
ती सवय लागून गेली ना पहिली, ती काय जाती का? हम्म.
आज 1.5 लाख रुपये 3 दिवसात कशाला म्हणते तू 1.5 लाख रुपयाचा फायदा.
हा मग 100% झाला म्हणून तर तुम्हाला मी फोन केला मागेच तो आले होते.
<laughs> मला आनंद वाटतो, उलट शेतकऱ्यांचे 2 पैसे वाढतात मार्केटमध्ये.
हा.
बघा, आमची जबाबदारी नक्कीच वाढते. आम्ही त्यांना
काय होतं बरं का साहेब, असे जागेवर माल एक दाम ना एवढा टिपका सुद्धा सहन नाही करीत, तो बाहेर काढी देत.
हम्म. हो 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 हो
आणि मार्केटमध्ये ते दखून जात ना हो.
हो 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 हो
हे तर 100% खरं आहे.
हो.
इथं नाही ना ते दखत जागेवर.
हा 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 हा.
अहो जागेवर दाम ना एवढा टिपका सुद्धा बाजूला काढल्या मग तो आरसाच घेऊन जातात.
मग आता हे सगळं वादळ तयार झालंय, शेतकरी सगळा हुशार व्हायला लागलेला आहे.
हा हा
मी शेतकऱ्यांना सांगतोय, जागेवर चांगला व्यापारी याला नक्कीच द्या, पण 2 लाईनी काढा, सगळा माल जसा व्यापारी शॉर्टिंग करतो तसं शॉर्टिंग करून आणा, तुम्हाला कळू द्या.
हा. जे त्यांनी जे रिजेक्शन त्यांनी काढलं होतं का, ते रिजेक्शन मधल्या काही झाल्या आमच्या 3000 रुपये गेले.
हा हा, आयुष्यपत 3000 रुपये, 150 रुपये किलो.
हा हा.
बाबा. आणि ते जागेवर घ्यायचं असतं तर केवढ्याला घेतलं असतं त्यांनी रिजेक्शन?
ते जागेवर 85 रुपये मागत होते.
85, मग डबलच फरक पडला.
हा.
म्हणजे असं आहे ना.
हा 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 हा
म्हणजे त्या रिजेक्शन मधून काय केलं आम्ही, ग्रेडिंग केलं.
हा.
ग्रेडिंग केल्यानंतर त्याच्यातल्या जवळजवळ 20 एक जाळ्या 2900 रुपये गेल्या ना.
हो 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 हो.
150 रुपये गेलं, काय राहिले?
काही नाही राहिलं. आज मला सांगा, आज एवढी भयान परिस्थिती शेतकऱ्याची, संकट आहे, एवढा पाऊस पडतोय, त्यातनं टिपका येऊन देत नाही आणि एवढीसा टिपका सहन होत नाही त्यांना.
हा हा ना. आता काय परिस्थिती झाली, ही पाकोळीला त्रास द्यायला लागली.
हा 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 हा
त्यामुळे खरा हे झालं, नाही तर पाकोळी जर नसती ना खराब नसतं झालं मला.
हा.
आमच्या पाकोळी जास्त आहे.
बर बर बर.
त्यामुळे म्हणलं मग आता 23 तारखेपासून सुरुवात करू.
हो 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 हो.
23-24 ला म्हणजे सुरुवात करून देऊ बा असं वाटतंय.
आहे 24 पासून 1-2 तारखेपर्यंत जेवढं चालायचं तेवढं चला, काय अडचण नाही.
चालतं. मार्केट नाही रिवर्स होणार?
अजिबात नाही.
नाही ना?
छाती टोकून सांगतो, अजिबात होणार नाही. फक्त पाऊस बिऊस पडला 2-5 रुपये अलीकडे पलीकडे होतील, बाजार बाकी मंदी होणार.
नाही नाही, तेवढं तर चालूच आहे हो.
तेवढं तर सहन करावं लागणार आहे आपल्याला.
मग आता त्याला काय येईल.
हो. नाही, आज सांगा, नगर जिल्ह्यात तुमचा अकोला तालुका आहे, डोंगराचा भाग आहे, पलीकडे एवढी सगळी संकट आहेत, बिबट्या आहे.
हा हा बरोबर. लय अवघड आहे आमच्याकडे.
आणि बिबट्यात मला माहिती आहे ना, मी अकोले तालुक्यात सगळीकडे फिरलेलो आहे.
हा.
बिबट्याचे संकट, चोराची संकट, भयान परिस्थिती आहे, पाकोळ्याची संकट, रानडुकराची संकट.
मग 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 लय अवघड आहे.
एक संकट आहे का हो आपल्या शेतकऱ्यावर?
नाही नाही.
बेकार परिस्थिती, बेकार. आणि त्यात हे अफवाचं संकट, अफवा का सोडायच्या बा.
हा, अफवा जास्त आहे अहो. शेतकऱ्याला माल पिकवता येतो पण विकता येऊ नाही राहिला.
हा
माल 6 महिने शेतकरी 6-7 महिने फार व्यवस्थित जपवतो, विकायच्या टायमाला फसवतो.
हा. <laughs> शेवटच्या 7 दिवसात.
हा, शेवटचे 7 दिवस म्हणजे 7 महिन्यासारखे आहे त्याला.
7 महिने सारखी आहेत. <laughs>
आणि ते तिथंच कळत नाही त्याला नेमकं काय करावं काय नाही.
घरात 2 गट पडतात, एक म्हणतो जागेवर द्या, एक म्हणतो तिकडे घेऊन जा.
हा हा.
प्रत्येक घरात तसं आहे.
प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तसे.
हो. नाही, काय अडचण नाही, तुम्ही बिनधास्त पुण्याला या आणि तुम्हाला जिथं योग्य वाटेल तिथं तुम्ही जा.
हा हा
आपल्याला सगळी मार्केट तुम्हाला तशीच सेवा देण्याला सज्ज आहेत.
हा. पुण्याचं थोडं तेज वाटतं मला मार्केट.
पुण्याचं मी सांगितलं नाही का, माझा शब्द काय आहे, पुण्याचं दुकान आपले, नाशिकचं आपले, इंदापूरचं आहे.
हा हा
महाराष्ट्रात सांगितलं, महाराष्ट्रात कुठंच रेट नाही मिळणार, ते पुण्यात मिळणार, पुण्यात जे मिळणार नाही ते आपल्या दुकानावर भेटणार.
हा हा बरोबर.
याचं कारण सांगितलं ना, हे 12 महिने जरा ती आमच्याकडनं व्यापाऱ्याला मिळतो, तो व्यापारी आमच्याकडनं हलतच नाही.
हा बरोबर बरोबर.
काही अडचण नाही, तुम्ही या, welcome.
हा हा चालेल मग. हा
पुण्यामध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यात योग्य वाटलं पुण्यात या, नाशिक योग्य वाटलं नाशिकला राहा, दोन्ही दुकानात तुम्हाला.
हा. नाही काय, आम्हाला काय अडचण नाही, दोन्हीकडे काय अडचण नाही.
तुम्ही मधीच आहे, मधोमध्ये.
हा, आम्हाला नाही काय ट्रबल तसा.
काही अडचण नाही, काय अडचण नाही. चालेल चालेल.
चालते. हा हा चालेल मग.
हो, या या या.
हा हा. ओके.
ठीक ठीक ठीक.
ओके.